पहिला प्रश्न आहे, जेवताना पाणी पिल्यास कोणता त्रास होऊ शकतो? ए मळमळ, बी उलट्या, सी अशक्तपणा, डी पोटदुखी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अशक्तपणा. पुढचा प्रश्न आहे, राणी लक्ष्मीबाई यांची समाधी कोठे आहे? A Jhansi, B Gwalior, C Telangana, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ग्वालियर. पुढचा प्रश्न आहे, लाल भेंडी कोणत्या राज्यात बघायला मिळते? A Kerala, B Maharashtra, C Rajasthan, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान राज्यात. पुढचा प्रश्न बघा, पपई खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी हृदयरोग, सी मुतखडा, डी किडनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हृदयरोग. पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्ध यांचा जन्म कोठे झाला होता? A Nepal, B Bharat, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नेपाळ देशात. पुढचा प्रश्न आहे, टाटा ही कंपनी कोणत्या देशाची आहे? A Bharat, B America, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात वडील स्वतःच्या मुलीशी लग्न करतात? A Pakistan, B Iran, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इराण. पुढचा प्रश्न आहे, जगात सर्वात जास्त कोणत्या पिकाचे उत्पादन घेतले जाते? ए गहू, बी टोमॅटो, सी तांदूळ, डी मका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टोमॅटो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.